नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र अर्णव ईश्वरीला खडसावून सांगतो की आता तू म्हणतेस ना कुठलं काम छोटं मोठं नाही, तर आता हा सिक्युरिटी गार्डचा युनिफॉर्म घालायचा आणि ही ड्युटी करायची. तेव्हा ईश्वरी म्हणते पण वेअर हाऊसचं कसं होणार? तेव्हा मात्र आता लगेचच अर्णव बोलू लागतो की तू नव्हती तेव्हा सुद्धा वेअर हाऊसचं काम सुरू होतं, त्यामुळे आता तू हेच काम करायचं असं म्हणून तो लावण्याला म्हणतो चल लावण्या निघूया आपण. आणि आता ईश्वरी मात्र तो युनिफॉर्म घालून तिचं काम हे प्रामाणिकपणे करू लागते. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र कामावर असते, तेव्हा तिच्या लक्षात येतं की वेअर हाऊसला आग लागली आहे आणि हे मात्र लॅपटॉपमध्ये सी सी टी व्हीवरनं अर्णवच्या सुद्धा लक्षात येतं. दोघेही त्या ठिकाणी पोहोचतात आणि इकडे अश-, ईश्वरीच्या अंगावर मात्र आता तार कोसळणारच असते. तेवढ्यात आता अर्णव तिला वाचवतो आणि आता ईश्वरीला तो आपल्या जवळ खेचतो, त्यामुळे ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.